आपले शेठ म्हणजे नगरसेवक, यांना तुम्ही मतं टाकून निवडून द्यायचा. आपल्या जर भागाचा विकास व्हायचा असेल तर नगरसेवकांनी आपल्या निवडून द्या, हे माझं कर्तव्य आहे.
बघा साहेब, हिप्नॉटिझम मध्ये पण असताना पोरं तुमचा प्रचार करायला लागलेले. हा.
शेठ आहे म्हणजे करायला पाहिजे.
कारण तू हिप्नॉटिझमच्या अवस्थेतून बाहेर येणार आहेस, अजिबात लाजणार नाहीस, अजिबात स्टेजच्या बाहेर पळून जाणार नाही आहेस. 1, 2, 3, जागा हो. हा, काय नाव तुझं? इकडे पुढे पुढे पुढे. कोण आहेस तू साहेबांचा?
पुतण्या.
पुतण्या आहेस तू साहेबांचा?
पुतण्या आहे.
अरे का घरचंच मतदान वाढवायला लागते. हा, मग काय भारीच काम केलं.
काय करताय ते मला सांग.
मी कायच केलं नाही. तुम्ही इथं काय केलाय? हा, तुम्ही काय इथं काय केलाय? प्रथमेश, इथं काय केलायस तू?
उभारलो ना.
उभारलायस? डान्स करतोस त्यांच्यासोबत? हा, एक गाणं लावतो, ओ शेट गाणं लावतो का? नाही नाही, आवडत नाही. आणि ते कुठे गेले? हे कोण आहे यांच्यासोबत? का हो, लाज वाटतंय? काय अवघड आहे. बरं, यांचा साहेबांचा प्रचार करायचा तर माईक घेऊन प्रचार. बघा साहेब, करून टाकू काय आताच एकदाच प्रचाराचे कार्यकर्ते आताच तयार करूया. हा होय, कार्यकर्ते आताच हिप्नोटाइज मध्ये केले का नाही, बिन पगारी फुलं राबतील बघा. हा, इकडे बघ माझ्या हाताकडे, हो माझ्या बोटाकडे बघ, इकडे बघ माझ्या बोटाकडे. अरे जा म्हणस की, जायचंच आहे तुला घरला. हे बघ माझ्या बोटाकडे बघ.